सकाळी 8:30 वाजता शिक्षक आणि आठवीची विद्यार्थिनी हॉटेलमध्ये पोहोचले आणि एकमेकांचे मित्र म्हणून ओळख करून देत खोली घेतली. त्यांनी काही तास बोलू आणि नंतर निघून जाईन असे सांगितले होते. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दोघेही खोलीतून बाहेर न आल्यानं ऑपरेटरला संशय आला. दार वाजवून आणि कित्येक वेळा हाक मारूनही कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर दुसऱ्या चावीनं दार उघडताच पुढे काय घडलं ते पहा. रात्री म्हणाली, माझं शिक्षकावर खूप प्रेम आहे. दार उघडताच हॉटेलमध्ये सापडला शिक्षक आणि आठवीच्या विद्यार्थिनीचा मृतदेह. मिळालेल्या माहितीनुसार दोघांमध्ये अनेक महिन्यापासून प्रेमसंबंध सुरू होते. दोन्ही कुटुंबांनाही याची जाणीव होती. याची माहिती मिळाल्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी कोचिंग थांबविले होते, परंतु दोघेही शाळेत भेटत राहिले. कुटुंबियांच्या विरोधामुळे दोघेही तणावाखाली होते आणि त्यांनी एकत्र जगण्याची आणि मरण्याची शपथ घेतली होती. याच कारणामुळे त्याने आत्महत्येचं पाऊल उचलले. घटनास्थळावरून कोणतीही सुसाईड नोट सापडली नाही, परंतु पोलीस ही आत्महत्या आहे का याचा तपास करत आहेत. या घटनेनंतर दोन्ही कुटुंबामध्ये गोंधळ उडालाय. रडण्याने कुटुंबातील सदस्य बेशुद्ध पडले आणि वारंवार सांगत होते की त्यांनी मुलाला खूप काही समजावले होते, पण त्यांनी ऐकले नाही. सध्या या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. अशाच नवनवीन बातम्यासाठी Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.